नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक सात ते प्रात्यक्षिक क्रमांक नऊ पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या वर्गाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. विभाग एक मधील प्रात्यक्षिक क्रमांक सात, आयर्न सल्फाईड तयार करणे व त्याचे गुणधर्म अभ्यासणे. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि रसायने आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. उष्णता देण्यापूर्वी लोखंडाचा चुरा चुंबकास चिकटतो. त्या आकृतीमध्ये बघा आपण नावं दिलेली आहेत. लोखंडाचा किस, बाष्पन पात्र, गंधक पूड, नालाकृती चुंबक. दुसरी आकृती जी आहे त्या ठिकाणी नावं दिलेली आहे. बाष्पन पात्र, नालाकृती चुंबक, तिवई, बुनसेन बर्नर. पुढे कृती देण्यात आलेली आहे. निरीक्षणे तक्ता. बघा निरीक्षणे तक्तामध्ये कंसात शब्द दिलेले आहे. योग्य पर्याय निवडून तुम्हाला ते वाक्य पूर्ण करायचे आहे. रासायनिक अभिक्रिया, निष्कर्ष, अनुमान. निष्कर्ष अनुमानमध्ये एक, मिश्रणातील घटक मूलद्रव्यांचे गुणधर्म मिश्रणात कायम राहतात. बहुपर्यायी प्रश्न. बहुपर्यायी प्रश्नाचे वर्णाक्षर आपल्याला लिहायचे आहे. पहिला जो प्रश्न आहे त्याचा क पर्याय बरोबर आहे. लोखंड पस्तीस ग्रॅम अधिक गंधक वीस ग्रॅम. दुसरा प्रश्न, संमिश्र हे पुढीलपैकी कोणते उदाहरण आहे? त्याचा अ पर्याय आहे मिश्रण. तीन, पुढीलपैकी कोणता पदार्थ हा शुद्ध पदार्थ असतो? मूलद्रव्य, त्याचा ड पर्याय आहे. चौथा प्रश्न, पदार्थ रासायनिकदृष्ट्या बदलणे याचे उदाहरण पुढीलपैकी कोणते आहे? जाळणे, ब पर्याय आहे. पाचवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गटात फक्त मूलद्रव्य आहेत? त्याचा ड पर्याय आहे कॅल्शियम, गंधक, कार्बन. प्रात्यक्षिक क्रमांक आठ, धातू आणि अधातू यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म. उद्देश, साहित्य, रसायने, कृती देण्यात आलेली आहे. आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. पहा, पहिल्या आकृतीत आपण लिहिलेले आहे चिमटा वितळलेले मेण आणि दुसऱ्या आकृतीत लिहिलेले आहे चिमटा न वितळलेले मेण.
बघा, पुढची आकृती आहे विद्युत धारेचे वहन. त्यामध्ये विद्युत दिवा, कोरडा विद्युत घट आणि दुसऱ्या आकृतीत आहे विद्युत दिवा, कोरडा विद्युत घट. पुढची आकृती आहे वर्धनीयता. त्यामध्ये हातोडा, लोखंडी खिळा आणि दुसऱ्या आकृतीत लिहिलेला आहे हातोडा. पुढे आपल्याला निरीक्षणे तक्ता कंप्लीट करायचा आहे. धातू आणि अधातू यांचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म त्या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे. रासायनिक अभिक्रिया आणि पुढचा पॉईंट आहे निष्कर्ष अनुमान. त्या ठिकाणी बघा, कंसातील योग्य शब्द आपल्याला निवडायचा होता आणि त्या ठिकाणी लिहायचा आहे. आपण लिहून घेतलेला आहे. एक, धातूंना चकाकी किंवा तेज असते, अधातूंना चकाकी नसते. तीन, धातू उष्णतेचे सुवाहक असतात तर अधातू उष्णतेचे दुर्वाहक असतात. चार, धातू विद्युतचे सुवाहक असतात तर अधातू विद्युतचे दुर्वाहक असतात. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, ठोकळ्यामुळे पत्रे बनवले जाण्याच्या धातूंच्या गुणधर्माला काय म्हणतात? त्याचा अपर्याय आहे वर्धनीयता. दुसरा जो प्रश्न आहे त्याचा ब पर्याय आहे एच टू. तिसरा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता पदार्थ विद्युत सुवाहक आहे? त्याचा अपर्याय आहे लोखंड. चार, घंटानादासारखा आवाज निर्माण करणाऱ्या धातूंना काय म्हणतात? त्याचा ब पर्याय आहे नादमय. आणि पाचवा प्रश्न जो आहे त्याचा ब पर्याय आहे आम्लारी धर्मी. प्रात्यक्षिक क्रमांक नऊ, अप्रदूषित जलाशय व प्रदूषित जलाशय यांचा तुलनात्मक अभ्यास. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षणे तक्ता पूर्ण करायचा आहे. त्या ठिकाणी आपण निरीक्षणे तक्ता पूर्ण केलेला आहे. तक्ता क्रमांक दोन, तक्ता क्रमांक तीन.
बहुपर्यायी प्रश्न. पहिला प्रश्न, एखादा जलाशय प्रदूषित आहे असे केव्हा म्हणता येईल? त्याचा ड पर्याय आहे दिलेले सर्व पर्याय. दुसरे, यापैकी कोणती घटना पाण्याचे प्रदूषण दर्शवत नाही? माणसे गुदमरून मरण पावतात, ड पर्याय. तिसरा प्रश्न, पुढीलपैकी पाणी प्रदूषण ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती आहे? त्याचा क पर्याय आहे पाण्याचा रंग आणि गंध पाहणे. चौथा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या बाबीवरून पाणी अप्रदूषित आहे हे तुमच्या लक्षात येईल? त्याचा अ पर्याय आहे दुसरे, पाचवे आणि आठवे विधान यावरून पाणी प्रदूषित आहे हे तुमच्या लक्षात येईल. पाचवा प्रश्न, प्रदूषित पाण्याने कोणते रोग होतील? त्याचा क पर्याय आहे विषमज्वर, अतिसार, हगवण आणि कावीळ. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.